बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर शहरात रस्त्यावर असलेल्या स्ट्रीट लाईटचा ठेका खाजगी कंपनीला दिलाय. मात्र संबंधित कंपनी नुसते बिले उचलत आहे. शहरात अनेक स्ट्रीट लाईट बंद आहेत. स्टेशन रोड, स्टार बाजार समोरील उड्डाणपुलासह मुख्य रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य पसरलंय. त्यामुळे अपघाताच्या संख्येत आणि गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे स्ट्रीट लाईटच्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन आज शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आले. यावेळी रस्त्यावर नवीन एलईडी बल्ब बसवले की आठ दिवसात बंद पडतात, मग विद्युत कामगारांना का पैसे द्यायचे? तसेच पुणे मुंबई इथं सुद्धा अशा पद्धतीचे दिवे बसवण्यात आले आहेत, पण कोल्हापूरचीच परिस्थिती अशी का, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांनी संबंधित पदाधिकाऱ्यांना केला.
महापालिकेचा हा भोगळ कारभार चालू आहे. महापालिका गेली पावणे पाच वर्ष प्रशासकांच्या माध्यमातून चालू आहे. आता प्रत्येक वेळी काय होत होतं, नागरिक नगरसेवकांच्यावर, नगरसेवकांचं लक्ष नाही, नगरसेवकांच्याकडे जात होते सगळे करून. आता पावणे पाच वर्ष प्रशासकाच्या हातात दिलेलं आहे. उपसमिती अधिकाऱ्यांचे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे निर्माण केलेले आहे. कोल्हापुरात कुठल्या मग कुठल्याही डिपार्टमेंटकडे जावा, कुठलंही घोबळ कारभार चालू आहे. ना ड्रेनेजचा असू दे, ना स्वच्छतेचा असू दे, ना लाईट विभागाचा असू दे, ना रस्ते विकास आणि शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असू दे. एवढे मोठे कोटीचे निधी आले, एवढ्या मोठीचे निधी को महापालिकेने खर्च केले, हा काय कुठं चालले आहेत? आज शहरात, कोल्हापूर शहरात साधे आपण दिवे लावू शकत नाही, दिव्यासाठी मॅनपॉवर नाही. आपल्या शहरात एक गेली एक वर्ष झालं सतराशे दिवे, का आपण मेहरबान आहे? कोल्हापूर महानगरपालिकेला, महाराष्ट्रातल्या महापालिकेला नेम वेगळा आणि कोल्हापूर महानगरपालिकेचा नेम वेगळा आहे का? का त्या ठेकेदाराला, कुणाची मेहरबानी आहे त्या ठेकेदारावर? ह्या संबंधित ठेकेदाराला दर महिन्याला आपण लाईट सेव्हिंगमधनं चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये दिले जातात. आत्तापर्यंत त्याला पंधरा कोटी रुपये दिलेले आहेत, पण शहरात एक वर्ष झालं सतराशे दिवे बंद आहेत. ह्याचा कोण बघणार आहे का नाही? शहराचा प्रश्न कोल्हापूर महानगरपालिकेच्या ही ए सी एल कंपनी सगळ्या राज्यभर आहे. पुण्यात कशी चालली आहे सुविधा, नाशिकमध्ये कशा चालू आहेत, कोल्हापूरमध्येच ज्या ज्या ठेकेदारांना काम करण्यासाठी येतात त्या कोल्हापूरमध्येच का प्रश्न निर्माण होतात? ह्याचा प्रशासनानं दखल घेतली पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांच्याकडं आज आपले सतराशे दिवे बसवायला एक कोटी रुपये लागतात, पण एक वर्ष झालं आपल्या प्रशासनाच्या त्या डिपार्टमेंटवर एक कोटी रुपये निधी पगारासाठी गेला, पण सत्तर लाखाचे दिवे महापालिका घेऊ शकत नाही. कारण का?
मग महापालिकेची एवढी दुरावस्था झाली असली तर जनतेला आम्ही आव्हान करतो शिवसेना स्टाईलनं की महापालिकेची आणीबाणी काळ म्हणून डिक्लेअर करूया आणि जनतेतनं पर घरातनं एक दिवा महापालिकेला जमा करूया आपण.
तर लवकरात लवकर यावर तोडगा काढा, अन्यथा स्ट्रीट लाईटच्या त्या खाजगी कंपनीला शिवसेनेच्या पद्धतीने जाब विचारू, असा इशारा यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महिला आघाडीच्या प्रतिज्ञा उत्तरे यांनी दिला.
कोल्हापूर शहरामध्ये गेले बराच काळ, गेले अनेक वर्ष आपण पाहताय की स्ट्रीट लाईटची अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणजे काही ठिकाणी असं आहे की अतिशय लांब लांबपर्यंत अगदी मोठ्या मोठ्या गल्ल्या, मेन मेन रोड, मेन रस्ते याच्यावरती स्ट्रीट लाईटच नाही आहेत, पूर्ण अंधार आहे. बरं, नागरिक घरफाळा भरतायत, लाईट बिलं भरतायत, सगळं आपल्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पा पार पाडतायत. पण जसं आपण पाहताय की पाण्याचीही तीच अवस्था मध्यंतरी पालिके पालिकेमध्ये पालिकेकडून झाली नागरिकांना. पण स्ट्रीट लाईट संदर्भात पाहता अतिशय महत्त्वाची ठिकाणं जसं की टाकळ्यावरचा ब्रिज याच्यावरती देखील मध्यंतरी लाईट बंद आम्ही पाहिला. तर म्हणजे हे काय चाललंय? लाईटसुद्धा आपण महापालिका देऊ शकत नाही का? बरं, जो कोणी ठेकेदार लाईट साठीचा असेल, दिवे बसवणारा असेल, त्याच्याकडून जर व्यवस्थितरित्या जर आपल्याला सोयी मिळत नसतील, त्यांच्याकडून आपल्याला जर दिवे मिळत नसतील, तरी सर्वस्वी जबाबदारी प्रशासकांची आहे. नागरिकांशी याला तुमचं टेंडर काय आहे, तुमचे त्यात काय क्लॉज आहेत, काय नियम अटी आहेत ह्याच्याशी लेणं देणं नसतं. त्याच्यामध्ये आम्हाला नागरिकांना दिवे महत्त्वाचे आहेत. अंधार शहरात काय, कोल्हापूरसारखं उच्च आपण म्हणतो की आमचं कोल्हापूर अभिमानानं सांगतो, रात्रीच्या वेळी आपण जाऊन बघितलं तर ह्याच कोल्हापूरमध्ये वेगवेगळे अंधारा अंधाराच्या ठिकाणी ना अवैध धंदे चालतात, कुणाचे चेन स्नॅचिंग होत आहेत, महिलांना फिरणं अवघड झालेलं आहे. आणि ह्यावर लवकरात लवकर तोडगा काढा. जी कोणी संबंधित संबंधित कंपनी असेल त्यांच्याकडे पाठपुरावा करणं अतिशय गरजेचं आहे. दिवे लावणं गरजेचं आहे, जिथे खांब नाही तिथे खांब बसवणे गरजेचं आहे. अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. ती कंपनी लवकर त्यांना आम्ही बोलून घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे अतिरिक्त आयुक्तांनी, आणि लवकरात लवकर तोडगा काढू. पण आमचं त्यांना हीच विनंती राहिलेली आहे की त्या कंपनीसोबत आम्हालाही बोलून घ्या, आमची मिटिंग करू करून द्या. जर त्या तुमच्याकडून होत नसेल तर आम्ही शिवसेनेच्या भाषेमध्ये त्यांना जाब विचारू.
यावेळी दीपाली शिंदे, विद्या गायकवाड, रुपाली जाधव, शुभांगी साळोखे, कमल पाटील, विशाल देवकुळे, योगेश लोंढे, राहुल कांबळे, अलका मकानदार, हर्षद पाटील, सूरज कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.